का एवढ्या दिवस का बरं पैसे भेटलाय?
मी आजपर्यंत का एवढे दिवस म्हणजे एवढे दिवस काय नव्हतंच नव्हतंच काय नाही नाही, घरीतच थांबवायचं आता, घरीतच थांबवायचं.
नाही नाही, एवढ्या दिवस घर बांध नाही नाही, तो घर बांधताना म्हणायचा घर बांधला तर माझ्या पोरीच्या नावावर पैसे टाका. हा आ, आता कसं थांबवतील?
हा हम्म दीदीनं धरलाय बघा कॅमेरा आणि भावा भावाच्या अंगात व मायंदाळाकड तकडं शेडात चूल घालते, शेडाच्या पड्यावर घालू द्या, मला काय घेणं देणं हाय.
नाही नाही, आता का बरं थांबवणार?
सकाळी टोपलं भरलेलं असंच्या असं शिळं पडलं या. हा कुणाला ठेवायचं करून मग? ह्यांना केलेलं खाणं नाही, ईर्ष्या मुलकाची. फोडणीचा भात करून खातेली आज, उद्या काय दुसरं भज करतो म्हणले ती भज करून खातेली. त्यांना ईर्ष्या माईंदाळी आ, करून तकडच खात का बसना ती. कशाला मी आज केलं माझं चुकलं का? काल मी स्वयंपाक केला नाही म्हणून मी स्वयंपाक केला नाही, मी तर खाल्लं होतं का? ह्यांना भुका लागल्या, ह्यांना भुका लागल्या म्हणून जाऊन खाते ती बाजारात ती भजी. पर बायकून केलं नाही, खाल्लं नाही म्हणलं तिला आणला घास भरवायला का? बायकोची गरज नाही आता. नको तवा नाही त्या संकटात बायको उभा राहिली. हा जावच्या विरोधात जाऊन ह्यांच्या संग संकटात उभा राहिली, जावचा मार खाल्ला अक्षरशः म्या. आणि आता ही माझ्यावर खेळ्या करते ती वी भाऊ भाऊ. करा तुम्हाला काय करायचंय ती करा. मी बघते आज खातेली करून, उद्या खातेली करून, परवा खातेली करून, किती ते आयुष्यभरासाठी करून खाणार आहे ती काही. हा मला म्हणते तर जा निघून. काय ह्यांना नांदवून होईना का मला आता? निघून जा, निघून जावी आता. ती म्हणते की नाही गरुस सरून वैद्य मरू, तसं झालंय आता यांचं काम. आज पत्र इथपर्यंत बांधकाम आणू लागितलं, ह्यांच्या इर विटा बिटा टाकू लागितल्या, सारी साफसफाया करू लागितल्या, आणि आता बायको जायला जाया दिसायली बी.
आता काय झालं का? हा, आता काय झालं तुला? आता काय झालं? एवढं बांधकाम कुठलं आता का फेफरं आलं काय तुला? नाही नाही, तुझ्या अंगात गुरु मी म्हणतो ते हाताने करून खायला लागली, तुझ्यामुळे तर खायला लागली ती, अशी खात नव्हती.
तू ग बस. तुला मी एक शब्द बोलली का? तुला एक शब्द बोलली का?
हा इतके दिवस तुझ्यापाशी गेली, आता तू कुष्टा घातलं कुठं?
मग करून घाल की मग तू, तू घाल की करून.
नाही नाही, पोरींच्या नावावर पैसे टाकायचा नाही ना, पैसा लय आहे काय?
हा माझ्या हातचं त्यांना खावटतं, तुझ्या हातचं खातेली घाल करून.
हा नाही, मी का का बरं घालू? नाही नाही, मी का बरं घालू?
मग का बरं घालू म्हणजे?
हा काय वर वाढायचं?
मग कशाला काय वरवडतीत आली? आमच्या आम्ही बघतो, आम्हाला काय करायचं तू?
नाही नाही, काय वर वाढायचं काय?
आमच्या आम्ही बघतो.
मी एवढं हे केलं, मी संकटात केलं, काय केलं का?
तुला एक शब्द बोलली का?
डोंबले केलं तुम्ही? आता काय वाकडी घालूनच? आ रसून काय बसते, रडते काय ठोटा? आ सोसांग करते अशी तर
तुला तुला मी बोलाय आल नाही, गपचिप दार लावून तुझ तू घरात बस. तुला बोलली का मी एक शब्द?
मित्र अगं नाही नाही नाही, तू काय म्हणली?
तुला बोलली का? मला तुझ्या तोंडाला लागायचं नाही, मला तुझ्या तोंडाला लागायचं नाही.
नाही नाही, तू काय म्हणली? स्वार्थ साधती हिला सोनं घालून कुठं जा?
हं.
आता पोरीच्या नावावर पैसे टाकून तुला कुठं जायचंय? नाही नाही, तेवढं मला सांग की.
ती नव्हा ती सार्थ केला मी हा.
हा हा नाही नाही, तुला तुला काय तुला काय म्हणायचं सांग का?
तुझ्यासारखं तपलेला तर गटार गाणवर तर वेळा करत नाही मी. तुझ्या गत मी करत नाही ग.
पण तो पोरीने का बरं आणला?
हा
तुला बी चार पाच तोळं घालून मिरवायचं असेल ना गावात नाही, म्हणून तो पोरींचं कुष्टा घातलं तिथं.
हा
हा नाही नाही, ह्याच असंच आहे म्हणून तर तू असं करते.
पोरींचं पुष्टा घातलं. अगं तू आज इथं वाटणी मागायली, मग आम्ही काय जाऊ का फास घेऊन वर मरून?
हा
आ होय का?
अगं मरणार नाही इतके दिवस घर बांधलं नाही नाही, मग कर माझ्या नावे ही.
कोपऱ्यात घाल तुला मला.
नाही नावे कर, मग तुझ्या पोरीच्या नावावर पैसे टाकाईल. कर माझ्या नावे, करते का?
बघितलं का किती स्वार्थ आहे ह्याला?
हा मग किती तू तू किती स्वार्थी आहे?
स्वार्थ म्हणते ती, मला नाही स्वार्थ म्हणत, ह्याला स्वार्थ म्हणते ती, ह्याला स्वार्थ म्हणते ती.
नाही नाही, तू किती स्वार्थी आहे एवढं सांग की मला. हा याला स्वार्थ अगं किती स्वार्थ साधताय मला माहित आहे.
हा मग मी मी माझ्या पोरीसाठी थोडा स्वार्थ केला म्हणून काय चुकलं माझं?
नाही नाही, माझा नवरा गेला इतक्या दिवस म्हणला मोबाईल घेऊन येतो, तेव्हा कुष्टाक मागणं घातलं, मला बी आयफोन घेऊन या.
आ?
आता हे झालं, आता लगेच डायरेक्ट हे करते आता. किती तुझ्या अंगात नखरा आहे म्हणायचं अजून? आ आता माझ्या पोरीच्या नावावर पैसे टाका, मला भारी झालं. आ काय तुझं म्हणजे तुझं सगळं खरं, आम्ही बोंबलतो काय आमचं नाही काय? आ आम्हाला वाटत नाही का सोनं काय नाणं नेसावं? आ का तुझ्यासारख्या पोरीच्या नावावर पैसे टाकल्यावर काय होतं का?
अगं तुझ्या हार गोष्टीला लय नाही थोडी तुझी मागणी झाली का नाही?
आ
तू कानातलं म्हणली चार महिन्यांनी गळ्यातलं कानातलं मिळलं, पंजाब म्हणली, जोडवा म्हणली, नाकातलं म्हणली, सगळं तुला दिलं.
वर्षाने मिळला, नाही नाही वर्षाने मिळला. नाही नाही आयफोन सकट आणत होते मला, पण तुझ्या ह्यामुळे तर मला आयफोन आणला नाही, तुझ्यामुळे तर मला आयफोन आणलाय.
हा, तुला आयफोन घेऊन मिरवायचा आहे, तुला आयफोन घेऊन मिरवायचा आहे, मला नाही, माझ्या पोरीचं मला भलं करायचंय.
हा
हा हा, का बरं म्हणली नाही म्हणजे?
होय होय भलं करणार. इतक्या दिवस का बरं म्हणली नाही? नाही नाही, एवढे दिवस का बरं म्हणली नाही भलं करणार आहे?
अगं तू तर एवढ्या दिवस कुठं म्हणली घर बांधल्या मी साऊ चालणार, तू म्हणलीस का?
हा हा नाही नाही मी हे सवय, अगं माझं छड फिरते तुला माहिती आहे ना?
आ मग मला नको काय संसार.
नाही नाही, तुला तुला माहिती ना माझी छड फिरते ती?
छरपिरती. आ तू छरिष्ट तुझं काय बी ऐकून घेऊ का? तुझं काय बी ऐकून घेऊ का?
नाही नाही तुझं ते नाही नाही मला म्हणते ना हिला मेंदू नाही, ही बेचारली आहे, हिला दवाखान्यात नेऊन हॉस्पिटल मध्ये टाका.
छरिष्ट छरिष्ट माती खाय कशी जात नाही, माती खाय कशी जात नाही? आ छरिष्ट आहे तर माती कशी खात जाऊन?
हा मग तू काय छडीत आहे काय का? तुला हॉस्पिटल टाकायचंय काय? नाही नाही दुसऱ्याला म्हणत होतीस.
तुला नेऊन टाक जातो ऍडमिट हो इथं माझ्या तंडा येऊन तुला सांगते, तंडा येऊ नको माझ्या संग.
हा तंडाय नाही, तो नीट वागायचं, तो नीटच वागायचं.
माझा मी बघते, मला काय करायचंय ती माझा मी बघते.
हा आणि पैसे पोरीच्या नावावर टाकायचं, मारायचं नाही. गपचूप आणि भाकरी घालून घालायचंच नाही.
म्हणायचं म्हणजे म्हणायचं तू म्हणता की मी ठेका उचलला का का?
हा आणि ठेका उचलला नाही नाही म्हणते की दीर माझा लय चांगला आहे, नवरा लय चांगला आहे.
आता मला बोलायला लागलीस. आ इतके दिन बसलीस का इथं गिळत?
नाही नाही नवऱ्याचं दिराचं स्वार्थ साधत तेव्हा नवरा चांगला आहे, एक चांगला मुठीत घेतो.
गटा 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 एकटीला गिळत. काय स्वार्थ साधला?
आता काय मुठीत लगेच बाहेर गेले काय?
काय सर साधला?
हा नाही ना काय केलं म्हणजे?
होय का? काय सर साधला? काय केलं मला त्यांनी आज? मी तुझ्यासारखं पाच तोळं सोनं नाही मागितलं मिरवायला.
नाही नाही तुला फिरायला आवडत होता दीर, म्हणून तू चांगली होती.
हा,
नवरा काम करतो, दीर काम करतो, तू आपल्या आईची होती म्हणून तू चांगली होती. आता नेट लागायला लागली की आता म्हणते पोरीच्या नावावर पैसे टाका. हा या असे कसे?
म्हणजे धीर नवरा माझा काम करत होता, तू काम करते आणि मी झोपून आहे ती खात होती का?
हा मग झोपतच होती की.
आणि पलंग नवा आणला मला झोपायचा, तो पलंग आणला कष्ट करून मला झोपाय, मी झोपून खाल्लं.
नाही ना बिना झोपता मरली असतेस का? बिना झोपता मरली असतेस. हा मग खाल्लेच काय?
होय ग, मी झोपून खाल्लं.
बिना खात आहेस का? नाही नाही खाल्लेच की.
तुम्ही सांगते, तुला सांगते, माझ्या तोंडाला लागू नको तू, तुला सांगते.
ना मी बी लागत नाही, मी बी लागत नाही.
मग कशाला आली दारी तेव्हा झोपायला?
तू गप बसायचा, तो म्हणायचं नाही माझ्या पोरीच्या मला सोनं घेतल्याशिवाय तो पोरीच्या नावावर पैसे टाकून देत नाही.
म्हणायचं ना म्हणजे मला सोनं घ्यायचंच त्यांनी घ्यायचं, कशी घेत नाही तुम्ही बघती मला.
हा मी बी कशी सोनं घेत नाही बघते.
हा, मला पोरीच्या नावावर माझ्या पैसे टाकायचं.
ए कोण का असं ना असं नाही चापलं ना मोकळे का बोला.
मला चापट लावणार आहेस तू? मग लाव बरं चापट, तू मला चापटच लाव, तुझा नाही घाल लाल करून सोडीन तर बघ.
हा लावणार काय? भीती काय तुला? नाही नाही भीती काय?
मला हात लावला का बसती काय का?
हा हा नाही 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 आता तू आगस्ताळी झालीस. नाही नाही आगस्ताळी लवंगी मिरची कशी असते तशी झालीस तू.
अगं झाली म्हणजे? आणि तू बघून निघतायस का बी काय?
आता काय तुला हट्ट नवरा बोलत नाही, दीर बोलत, आता आपण रिकामी झाली म्हणून तू मला बोलतीयस. हा
तुला काय बोंबलायस तेवढं बोंबल, माझ्या मस्ता खाऊन तुला सांगते तायडे एका गोष्टी तुला मी बोलाय आलती का?
ता- ए, तायडी म्हणायची नाही तू मला आजपासून. तायडी म्हणायला पूजा म्हणून बोलायचा.
हा पूजे, ए, पूजे मला बोलू नको तू, बोलू नको मला, जा घरात जायला जा.
हा हा आणि तुला बोलतच नाही, तुझा थोबाड बघायचंच नाही मला. हा मग माझ्या कट्ट्यावर येऊन बसलीस का?
हा माझं कुठं तू थोबड तुझ्या भाऊला छापायचं त्या तुझ्या बाण बांधलाय कटा, माझा कटा माझा कटा करते, मी इथंच राहणार.
जा की तिथं ह्याच्यात. हा माझ्याच बाड माझ्या बाजूला काढत नाही म्हणले तुला. हा तिथंच राहणार तुला धावते की इथं राहते का कुठं राहते ते?
हा काय करते कशी घालवते मला बघायचंय. हा, नवरा आज म्हणला मला जा निघून, आता तू म्हणशील निघून, मी जाणार नाही, जाणार नाही मी इथनं निघून.
हा नवऱ्याला दिराला भाकर अगं भात करून खायला लावलं एवढी आगास आहेस तू. हा जाणार नाही माहित आहे किती नखऱ्याचं आहे ते.
तुला वाटतं मी मालकीण झाली, नवऱ्याला वाटतं मी मालक झालो, दिराला वाटतं मी माझं तर समजाने हारणा पाळणा केला, मग मला सार्थ नसून कशावर ना कशावर मला सार्थ नसून. ही म्हणते इथनं निघून जा, नवरा म्हणतो निघून जा, मग सगळ्याला मी नको झाली का?
आ किती स्वार्थी माहिती की आणि तू किती स्वार्थी मला माहिती आहे.
सगळ्यांचा फायदा झाला आता, सगळ्यांना शिराला बाईला बाई देऊन काम करू लागितलं, पण माझा आता छळ करते ती का?
काय बोंबल्याचं काम करते ती बे?
आ माझा छळ करता का तुम्ही?
आता काम कर नाही नाही अगं घर बांधायला म्हणलीस घर बांधा, रडाय सांग करू नको. तुला आधीच सांगितलं रडाय सांग करू नको इथं म्हणून.
रडायचं करू नको म्हणजे मारा की मला जीव, मी रडत नाही, जीव मारा दगड काढून पुरा इथं मला, पुरा मला इथं.
हा नाही नाही तुला काय वाटतं रडली की गावात तुझ्यासारखा मी नाचू काय? नाही तू रडली की तुझा नवरा तुझ्यासारखा होईल. आणि नवऱ्यानं घेतला नाही नवऱ्याला बी घराच्या बाहेर काढलं ना ही धमक आहे माझ्या सकट.
तर मग काय नाही, तू तुला काय करायचं ते कर, तुला काय करायचं ते कर.
हा तुझ्या नवऱ्याची तर लय अंगात नखरं आहे. माझा नवरा आयफोन आणायला गेला तेव्हा तुझ्या नवऱ्या म्हणला मला बायकोला घेतल्याशिवाय आणायचं नाही म्हणून तुझ्या नवऱ्याने केलं.
माझा समजाने आज छळ लावलाय तुम्ही. हा, एक शब्द बोलूस तर ह्यांना मिरच्या जमते त्या.
हा
हिला म्हणते हिला सोनं पाहिजे, माया पोरीचं काय नाही मी भविष्य बघायचं मी.
नाही नाही भविष्य एवढे दिवस का बरं भविष्य बघितलं नाही?
होय का? मी आजपर्यंत का एवढा दिवस म्हणजे एवढा दिवस काय नव्हतंच नव्हतंच काय नाही नाही, घरीतच थांबवायचं आता, घरीतच थांबवायचं.
नाही नाही एवढे दिवस घर बांध नाही नाही तो घर बांधताना म्हणायचा घर बांधला का माझ्या पोरीच्या नावावर पैसे टाका. हा हा आता कसं थांबवतील?
हा हम्म
नाही नाही आता का बरं थांबवणार? तुझ्या पोरीच्या नावावर पैसे टाकलं मला बी दहा तोळं सोनं घ्यायचं तुझ्या पोरीच्या नावावर पैसे टाकायचं. घे मग तुला कुठलं पटल ती घे.
ह्याला तर सारथी म्हणते ती, जगणं मुश्किल करून ठेवलंय माझं.
आता नकटं बोल तुझं नखरं नाही बंद केल्यानंतर सांगतो तुला आता.
मला हाकलून काढायचे वे तुला?
काढणारच आहे भीती काय तुला?
हा, मला हाकलून काढायचे वे. अगं कशाला इकडे तिकडे मला लोकांच्या गावाला होती धिकीत तुला हाय शेजारी मला ढकलून त्यात.
काढणारच आहे.
आ कायमचं तुझी भनभन मिटल, कायमचं तुझी भनभन मिटल का?
का माझी काय गरज आहे तुला? नाही माझी काय गरज आहे? तूच पड जा जाऊन तुझं तूच पड जा म्हणजे मला खा सगळं खपार येईल.
हा
हा तुझ्या माघारी मी बी जाते मारून.
खबर येईल आता ढकलून घरातनं बाहेर काढू शकतेस, मग ढकलू शकत नाही तळ्यात होय का? बोलतीस टेंबड्यात
मला कुठं तुला सगळं बोंबलाय.
बोंबलाय नेट नाही म्हणून तर आलतीस इथं नाटकं करत इथं आणि करत. आगस्तारपणा तुला म्हणते ती, मला नाही ती बाया. दुसऱ्याने एक शब्द बोलूस तर हिला जमतंय नाकाला मिरच्या, हिच्या नाका हिचा थोबाडा मी गौऱ्या थापाय जात नाही तिथं.
कोण खात थापून मी गावऱ्या?
हिचं थोबाडात नाव सुद्धा नको असलीच.
नाही नाही थापून मी गावऱ्या कोण?
घरात आज परत हिनं कलंक लावलाय घराला आणि अजून बी लावती या घराला कलंक लावलायस तो.
थाप लावला कलंक पुण्य मी नीट बोल. हा तोच पुण्य लावलं पुण्य आहे.
हा घरात समजा तो घोळ केलाय सगळ्या घरात इथं, सगळं रुटीन चाललं होतं, तुझ्यामुळे घर डंकाला जायची वेळ आली, घर डंकाला जायची वेळ आली तुझ्यामुळं.
हा तो घोळ केलास. हा नाही नाही तो घोळ केला. हा मा- घर बांधताना म्हणायचं माझ्या पोरीच्या नावावर पैसे टाका. आता कशाला घर बांधा म्हणलीस? हा आता काय तुला होत आहे का?
नाही घर घ्यायचंय की तुला आता, कशाला बांधायचं घर? आ मी घेणार आणि घरातनं बाहेर काढणार आणि अजून बांधायचंय पुरं व्हायचंय तर हिचा एवढा टेंबडा चालला, बांधल्यावर काय करेल ही?
हा घेणारच आहे मी. मी घेणारच आहे. माझं आहे म्हणलं मी घेणारच. भीती काय कुणाला?
हिची दादागिरी नाही तर हिची दादागिरी अंगावी ती तावत आणि मला म्हणते कशी घेती आणि काय करती आणि बघतीन.